हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुझं स्वा तुमचं स्वागत आहे. तर चला आज मी बनवणार आहे मिसळ, चण्याची मिसळ बनवणार आहे. तर चला बघूया काय काय घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक कांदा घेतलेला आहे, टॅमॅटो घेतलेला आहे आणि लसणच्या पाच सहा पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण त्यांना मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी चणे बा उकडून घेतलेले आहेत. तर मी आता मिसळ बनवणार आहे, तर तुम्हाला दाखवते मी. एक पातेल्यामध्ये तेल घ्यायचं आहे. एक तेला घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये आता तेल टाकायचं आहे आपल्याला दोन चमचे. तर चला आपण त्याच्यामध्ये जिरं टाकूया थोडंसं. तर आपण हे टाकूया कढीपत्ता. त्यानंतर आपण मिक्सरला ग्रेव्ही लावली होती. बघा आता आपण याच्यामध्ये चांगला असं त्याला हे करून द्यायचं आहे, कांदा चांगला लाल करून घ्यायचा आहे ग्रेव्ही. आणि त्याच्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर आणि या मिसल सेव मिसल पावभाजी आणलेला आहे पाव, तो मी आता टाकणार आहे एक चमची. बघा, एक सर्व एक हे करून घ्यायचं आहे. त्याला हे करून द्यायचं आहे जरासं तरी यायसाठी.
आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे. मस्त तरी आलेले हे बघा. आपण हे बघा, माझी मिसळ पाव झाला, मिसळ करून झालेली आहे. तर चला मी बनवते बघा आता कशी आहे. बघा मस्तपैकी झणझणीत तरी पण आलेली आहे. मस्त आहे की बघा, गरम गरम गरमागरम आहे बघा. चला मग आता मी बनवत आहे मिसळ. अशी बनवणार आहे.
हे घेतलेलं आहे चण्याचा सांबार, आता वरून टाकलेला आहे चिवडा.
आता चिवडा टाकलेला आहे मी फरसाण, थोडासा लिंबू टाकायचा आहे, कांदा टाकलेला आहे.
जरा जोरात बोल.
मस्तपैकी लिंबू पिळूया आपण. हे बघा असं करायचं आहे. पाव घेतलेला आहे. चला आपण आता टेस्ट करूया. लय भारी झालेली आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेलवरती घंटी वाजवा. आता ऐका, आता हे.